गाईज, रांगोळी प्लेअर का होय होय नाही तू ये काहीतरीच काढून राहिली बॉ हे बुला बो.
दादा, नको ना.
तर रामकृष्ण हरी मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आज आहे दिवाळी, तर सर्वांले मनापासून happy diwali. आणि सर्वांचे असे दिवे जसे जळते, जसा उजेड प्रकाश पडते दिव्याचा, तसा तुमच्या बी आयुष्यात तुमच्या असा चांगला प्रकाश पडावा जगाच्या समोर, हेच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि ब्लॉगची सुरुवात करतो. तुम्ही पाहू शकता मग आता आहे आंब्याच्या डारा. दिवाळीच्या सुरुवात करायले आंब्याच्या डारा पाहिजे ना, तोरणगी बांधायले. तुम्ही पाहू शकता माझ्या सोबती एक झाडावर आहे तिकडे, तर तो आंब्याच्या डारा तोडून दिला त्यानं. आता आता तुम्ही पाहू शकता आंब्याच्या झाडा खाल्ला हो मी. आणि आता आंब्याच्या झाडा तोडून द्यायला आता चाललो मी घरी. गावच्या गुपचूपवाला परवीन पाणीपुरी सेंटर इकडे आहे, त्याचे सेंटर लागलेलं. आता या इकडे बाहेर गाव घरून आला हो. आणि यानं अशी लत लावून ठेवली आहे लोकाईले की गुपचूप खाल्ल्याशिवाय राहू नाही शकत, रोज खा लागते. का टाकते न का नाही, का टाकते रे?
मसाले.
मसाले टाकते, कोणते मसाले टाकते काही सांगता येत नाही, काही खरं नाही याच्यावर. गाईज, रांगोळी प्लेअर का होय होय नाही तू ये काहीतरीच काढून राहिली बॉ हे बुला बो.
दादा, नको ना.
चांगली निघली, छान छान निघली, चांगली दिसते इमानदारीनं, मजाक नाही करत. ते तिकडे मी नाही टाकली आहे खराब खुराब. हे एवढं मोठं अंगण आपलं घर कसं किती साऱ्या रांगोळी रांगोळी रंगोली प्रतियोगिता चालू आहे. चांगली दिसते नी तू इमानदारीनं, मजाक नाही करत. अहो हो ना, पाहिजे अजून ते पुरी चांगली बनल्यावर अजून चांगली दिसन. गाईज पाहू शकता तुम्ही आपल्या अंगणभर रांगोळीच रांगोळी आहे. तुम्हाला सांगतो मी न कोणसी काढली आहे तर मी न कोणसी काढली, हे वाली काढली आहे मी ना, हे वाली चांगली नाही दिसत पण हे सब मला मम्मीनं काढले आहे. असं गोंधन ठेवा लागते लक्ष्मीपूजनच्या दिवशी, ते राहते पाच दिवस तुळशी माझ्यावर. पाहू शकता तुम्ही हे मला मम्मीनं रांगोळी काढली हे सर्व. आणि हे नीतू नीतून काढली, नीतू हे सर्व रांगोळी तुला पाहू शकता तुम्ही. रंगोली प्रतियोगितामध्ये हे जितून राहिली. आता मी का करू शकतो, आपल्याला तेवढा काही इंटरेस्ट नाही आहे भाऊ. पाहू शकता आपल्या <laughs> अंगण भरपूर आहे, अंगणभर रांगोळी. इकडे पाय, इकडे पाय, हिनं बनवले आहे हे.
अ, नाही ना यार दादा.
<laughs> हो या इकडे फटाके फोडून राहिला. अबे थांबून द्या ना, मस्त जमली दिवा वात. तिने ते हे काढायला पाहिजे नव्हते, तोंड मोड नाक शेंबूड निघतानी त्याच्यात जसा तावला निघते.
तुला वाटत नाही?
<laughs> नाही वाटत मला. पाहू शकता तुम्ही कोण्या प्रकारची रांगोळी बनली आहे, एक नंबर छान छान पेंटर आहे बा, माघरची पेंटर. आता पुरे रांगोळ्या रांगोळ्या काढल्या आहे घरी, इकडे वरी रोडपासून तर घरी वरी. आणि मी व्हिडिओ काढून राहिलो.
फुटतही नाही रे. फुटला फुटला फुटला. आणि हिच्यामध्ये काही फरक नाही दिसत मला असं वाटते. हो, इकडे बाय. तर मित्रांनो, तुम्हाला एक काहीतरी सांगणार आहोत मी. ह्या पोरीमध्ये हे जे बनली आहे पोरगी आणि ह्या पोरीमध्ये का अंतर दिसते, इकडे पाय हो. मित्रांनो, आपल्या इथं पूजा झालेली आहे, तुम्ही पाहू शकता कोण्या पद्धतीनं पूजा झालेली आहे. लक्ष्मी माताची पूजा झाली आहे, त्याले नैवेद्य कोण्या प्रकारचं ठेवलेलं जाते आणि अशी पूजा आपल्या घरी केलेली आहे. चला भाऊ, सर्वांना शुभ दिवाळी.